मित्रांनो, आपल्या भारत देशाची 16वी जनगणना ही 1 मे 2026 पासून सुरू होत आहे. 15वी जनगणना 2011 साली झाली होती आणि 2021 साली जनगणना होऊ शकली नाही, कारण आपल्याला माहिती आहे की त्यावेळेस आपल्या कोरोनाचा जो प्रादुर्भाव झाला होता आणि आपण विविध लॉकडाऊन जे त्यावेळेस लावले होते, त्या अनुषंगाने ही कामं काही कारणामुळे ठप्प झाली होती, ज्यांच्यावर आता काम सुरू करण्यात आलं आहे आणि प्रत्यक्ष विविध राज्यांना याबाबत सूचना देऊन त्याप्रमाणे पुढील तयारी सुरू करण्यात आली आहे. आता जेव्हा 2011 साली जनगणना झाली होती त्यावेळेस आपल्या भारताची लोकसंख्या जवळपास 120-121 कोटी नोंदवण्यात आली होती आणि 970 महिला प्रति 1000 पुरुष असा त्यावेळेस लिंग गुणोत्तर होतं. 74-75% साक्षरता नमूद करण्यात आली होती आणि साधारण घनता त्यावेळेस काही घनता नमूद करण्यात आली होती. आता यावेळेस घनता किती आहे ते आपल्याला लोकसंख्येची गणना झाल्यावर कळेल. परंतु जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांनी प्रशिक्षित केलेले प्रगणक हे घरोघरी जाऊन माहिती संग्रहित करणार आहेत आणि त्यांच्या प्रशिक्षणाचं काम हे सुरू झालेलं आहे आणि ते प्रशिक्षणाचे विविध टप्पे पार करून ह्या लोकांनी विविध जे वॉर्ड आहेत, म्हणजे नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, महानगरपालिका असेल, त्यांच्या विविध वॉर्डांवर ह्या प्रगणकांची नेमणूक करून त्यांच्यावर पर्यवेक्षणासाठी काही लोकांचा चमू असणार आहे आणि ही माहिती संग्रहण आपल्या समाजासाठी, आपण ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यक्षेत्रात राहतो त्यांच्यासाठी, त्याच्यानंतर जिल्हा माहितीसाठी, राज्यासाठी आणि देशासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. याच्यामधून कोणत्या वयोगटातील किती लोकं आहेत, बालकं किती आहेत, किशोरवयीन किती आहेत, त्याच्यानंतर तरुण, तरुणाई, युवक आणि प्रौढ, त्याच्यानंतर ज्येष्ठ, अतिज्येष्ठ अशा पद्धतीने हे सगळं होणार आहे. त्याच्यानंतर लोकांचं शिक्षण म्हणजे अशिक्षित असतील, 10वी, 12वी, पदविका, पदवी, पदव्युत्तर पदवी, त्याच्यानंतर कोणी डॉक्टरेट वगैरे केले असेल, पोस्ट डॉक्टरेट जे काय आहे, विविध विद्याशाखा त्या नमूद केल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर लोकांचे व्यवसाय, लोकांची नोकरी, खाजगी, शासकीय, राज्य शासकीय, केंद्र शासकीय, पब्लिक सेक्टर युनिट म्हणजे केंद्र शासनाच्या कंपन्या, राज्य शासनाच्या कंपन्या किंवा स्वतःचा काही व्यवसाय असेल, दुकान असेल, पेढी असेल, स्वतःचा उद्योग व्यवसाय असेल, या सगळ्यांची गणना केली जाणार आहे. राहतं घर कसं आहे, पत्र्याचं आहे, स्वतःच्या मालकीचं आहे, स्वतःच्या जागेत आहे, इमारती आहे, त्याच्यानंतर गृहनिर्माण संस्था आहे, मोठमोठे अपार्टमेंट आहे किंवा मोठमोठी सिटी आहे, म्हणजे हजारो घरांचं, हजारो सदनिकांची मोठ्या काही एकरांवर वसवलेलं शहर आहे किंवा बंगले आहेत, रो हाऊसेस आहेत, चाळी आहेत, झोपडपट्टी आहे, जे काय आहे ते नोंदवलं जाणार आहे. त्याच्यानंतर तुमचा पंथ कुठला, मी धर्म म्हणणार नाही, पंथ कुठला, मग तो जैन असेल, मग तो बौद्ध असेल, मग तो ख्रिस्ती असेल, मग तो पारशी असेल, मग तो शीख असेल, मग तो मुस्लिम असेल आणि मग काय सनातनी किंवा हिंदू असेल, अशा पद्धतीने गणना होणार आहे. त्याच्यानंतर शिक्षणाबद्दल मी सांगितलं, वय नोंदवलं जाणार आहे, घरात सदस्य किती, आई बाबा, मुलं, आजी आजोबा, त्याच्यानंतर बहीण भावंड, अशा पद्धतीने हे गणनेचं स्वरूप राहणार आहे. याच्यामधून जी संख्याशास्त्रीय माहिती निर्माण होणार आहे, उदाहरणार्थ कुटुंबाचं उत्पन्न किती, दोघं नवरा बायको नोकरी करतात का, किती उत्पन्न कमवतात, घरामध्ये दुचाकी आहे का, चार चाकी आहे का, फ्रीज आहे का, वॉशिंग मशीन आहे का, TV आहे का, केबलचं कनेक्शन आहे का, गीझर आहे का, स्वयंपाकाचा गॅस आहे का, सबसिडी मिळते का, सबसिडी सोडून दिलेली आहे का, घराचं क्षेत्रफळ किती, या सगळ्या गोष्टी गोळा केल्या जाणार आहेत. मुलं कुठल्या शैक्षणिक संस्थेत शिकतात, इंग्रजी, मराठी, हिंदी, त्यांचं वार्षिक फी किती भरली जाते, मुलं कितव्या इयत्तेत आहेत, तुम्हाला येणाऱ्या भाषा कुठल्या, मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत. यावेळेस आपल्याला संस्कृत भाषा नमूद करायची आहे. भले आपण ती बोलत नसलो तरी आपण संस्कृत श्लोक म्हणतो, संस्कृतचे पाठ म्हणतो, संस्कृतमधून स्त्रोत आहेत, संस्कृतमधून आरत्या आहेत, संस्कृतमधून आपण जप करतो, वेद, उपनिषद, पुराण हे सगळं संस्कृतमधून आहे. त्यामुळे आपल्याला संस्कृत भाषा येते, बोलता येते, लिहिता येते. भले आपण ती बोलू शकत नसेल परंतु आपण तोडकं बोडकं का होईना बोलू शकतो, लिहू शकतो, वाचू शकतो. त्यामुळे संस्कृत भाषा आपल्याला ज्ञात आहे हे सगळ्या बांधवांनी आवर्जून सांगायचं आहे. संस्कृत ही आपली देववाणी आहे, संस्कृत ही आपली गिरवाण भारती आहे. त्यामुळे संस्कृतबद्दल प्रत्येकाने बोलायलाच हवं. मराठी, इंग्रजी, हिंदी भाषा येतात हे सांगा, संस्कृतही सांगा. भाषेबद्दलची सुद्धा माहिती या गणनेमध्ये गोळा केली जाणार आहेत. आणि या जनगणनेचा फायदा आर्थिक लाभ असतील किंवा शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक लाभ असतील, हे कुठल्या घटकाला आवश्यक आहे हे तिथं पाहिलं जाणार आहे. ज्यांना विविध सवलती लाभ मिळतात त्यांची आर्थिक स्थिती कशी आहे, त्यांनी ह्या सवलतींचा लाभ घेऊन आपली उन्नती केली, उत्कर्ष केला म्हणजे नेमकं काय घडलं याचा अभ्यास केला जाणार आहे. कुठल्या घटकांना कुठल्या मदतीची गरज आहे हे या जनगणनेद्वारे स्पष्ट होणार आहे. ज्यांच्याकडं सगळंच आहे त्यांना पुन्हा आणखी काही द्यायचं का, की त्यांना त्यांच्याकडचं काढून ज्यांना गरज आहे, जे गरजवंत आहेत, ज्यांच्यापर्यंत प्रगतीचे जे काही 2-4 घटक आहेत ते पोचलेले नाहीत त्यांच्यापर्यंत हे पोचवायचं का, अशा पद्धतीचे ध्येय धोरणं ही सगळी त्याच्यामध्ये नमूद केली जाणार आहेत. लाडक्या बहीण योजनेचा लाभ कोण कोण घेतं त्याचीसुद्धा माहिती याच्यामध्ये गोळा केली जाणं अपेक्षित आहे. आणि सुदैवाने आता आपल्याकडे आधार आणि PAN कार्ड, आधार आणि PAN कार्ड हे एकमेकाला लिंक केल्यामुळे, ते बँक अकाउंटला लिंक केल्यामुळे कोणीही खोटं बोलू शकणार नाही, खोटी माहिती देऊ शकणार नाही आणि दिली तर तो पकडला जाईल आणि त्याचं असत्य बाहेर येऊन जे काही सत्य करायचं आहे ते शासन आपल्या पॉलिसी म्हणजे धोरणांद्वारे करणारच आहे. त्यामुळे जनगणना येऊ घातली आहे. आत्ता आपण फेब्रुवारीत आहोत, परंतु फार वेळ राहिलेला नाही. त्या लोकांची प्रशिक्षणं, महापालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषदा यांचं या दृष्टीने पाऊल टाकणं सुरू झालेलं आहे. त्यामुळे प्रगणक घरोघरी येणार आहेत. 1 एप्रिल नंतर 15 मेपासून जूनपर्यंत हा सगळा काम, हे सगळं कार्यान्वयन पूर्ण केलं जाणार आहे. या अनुषंगाने आणखी काही व्हिडिओ करावे लागले तर आपण ते करणार आहोत. अशा गोष्टींपासून आपण मागं हटत नाही, कारण आपल्या चॅनलचंच नाव अनवट वाट आहे. ज्या गोष्टी, ज्या वाटा तुम्हाला माहिती नाहीत, ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत अजून पोचलेल्या नाहीत, त्या तुमच्यापर्यंत आणणं, त्याच्याबद्दल तुम्हाला सांगणं हे मी माझं कर्तव्य समजतो. त्यामुळे फेब्रुवारीमध्येच तुम्हाला सांगतोय की 1 मे 2026 जनगणना 2021मध्ये आपण ती करू शकलो नाही, आता करायची आहे आणि त्याच्यामध्ये काय काय गोळा केला जाणार आहे हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळं आपली जात असेल, आपला पंथ असेल हे सांगायला विसरू नका. आपण कुठल्या श्रेणीमध्ये आहोत, म्हणजे केंद्र शासन किंवा घटनात्मक जी वर्गवारी आहे, वर्गीकरण आहे, त्याच्यामध्ये खुला वर्ग, ओपन, त्याच्यामध्ये OBC other backward, इतर मागास वर्ग, किंवा आपण आता जे विशेष मागास प्रवर्ग म्हणतो तो, त्याच्यानंतर अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती म्हणजे schedule caste, schedule tribe, विशेष मागास वर्ग, त्याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले घटक, आणि त्याच्यानंतर खुला घटक की ज्याला 10% आरक्षण आहे, खुला घटक की जो गरीब आहे, अशा प्रत्येक वर्गवारीची आपल्याला त्याच्यात नोंद करायची आहे. तुम्ही कुठल्या वर्गवारीत आहात, आपण सगळे कुठल्या वर्गवारीत आहोत, ज्याने त्याने आपापल्याबद्दल सांगायचं आहे आणि हे सांगण्यात आपण सत्य गोष्टीच सांगायच्यात, काहीतरी कल्पना करून काहीतरी ठरवून असं काही सांगायचं नाही आहे. जे सत्य आहे, जे वास्तव आहे ते सांगायला आपण सत्याची कास धरायची आहे. आपण सत्य हेच पुढे बोलायचं आहे. सत्यम शिवम सुंदरम. त्यामुळे प्रत्येक समाज घटकाने हे लक्षात ठेवा की जे काय घडायचं आहे, जे काय मांडायचं आहे ते मांडण्यासाठी आपल्याला संधी मिळालेली आहे. त्यामुळं जे आहे ते मांडा. त्याच्यातून आपल्या देशाची पुढील ध्येय धोरणं 2047 साली आपल्याला विकसित भारत, आपण आता विकसनशील आहोत, आपण आता पाचवी जगातील मोठी अर्थव्यवस्थेकडून चौथ्या अर्थव्यवस्थेकडे मार्गक्रमण करून आपण अमेरिका आणि चीनच्या पाठोपाठ तिसऱ्या दिशेने वाटचाल करत आहोत. त्यामुळे आपल्याला आता त्या दृष्टीने पावले टाकायला 2026मध्ये सुरुवात करायची आहे. 2047 म्हणजे अजून 21 वर्षाचा कालखंड आपल्या हातात आहे आणि त्या दृष्टीने ध्येय धोरणं ठरवण्यासाठी 2026 साली होणारी ही 16वी जनगणना अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीचं संग्रहण करून आपल्या पुढे येणार आहे. त्या माहितीचं विश्लेषण, पृथक्करण कसं करायचं, अपघटन करून त्याच्यातून विविध धागेदोरे कसे बाहेर काढायचे आणि त्याच्यातून योग्य असा संग्रहण, सार किंवा अनुमान, निष्कर्ष कसं मांडायचे हे तज्ज्ञ लोक ठरवणार आहेत. त्याच्यावरही आपण योग्य वेळी भाष्य करूया. परंतु तुम्हाला येऊ घातलेल्या जनगणनेबद्दल, ज्याला सामान्य भाषेत आपण शिरगणती म्हणतो, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. असे वेगळ्या वाटेवरचे व्हिडिओ ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी माझा अनवट वाट हा यूट्यूब चॅनल शेअर करायला, लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले आप्तजन, मित्रजन, स्नेहीजन, मित्रपरिवार, नातेवाईक यांना माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक त्यांच्या व्हॉट्सअपला पेस्ट करायला विसरू नका आणि त्यांना सांगा ही भेट म्हणून दिलेली आहे. आणि या नोटवर मी तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. तुमच्या अभिप्रायाची मी वाट पाहत आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.